नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण अशी स्टोरी जाणून घेणार आहोत जी की महाभारत महाभारत हे सर्वांना माहीतच आहे. महाभारतातील पण शंभर कौरवांचा जन्म कसा झाला हे बऱ्याच जणांना माहीत असेल नसेलही, पण कौरव कसे जन्म आले, कौरवांचा जन्म कसा झाला, ही जी काही रंजक कथा आहे ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाभारतातील आदी पर्वानुसार आता पहा, ही कथा किती खरी किती खोटी हे माहीत नाही आहे. आजपर्यंत जो आपण इतिहास वाचत आलो आहोत त्यानुसारच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मग किती आपण विश्वास ठेवायचा किती नाही हे आपण आपल्या मनावरती ठ ठरवूया, कारण नक्की माहीत नाही किती खरं किती खोटं आहे. पण सगळीकडे हीच कथा आहे, सगळीकडे हीच स्टोरी सांगितली जाते की शंभर कौरवांचा जन्म हा कसा झाला. तर चला कुठलाही वेळ न घालवता आपण पाहूया की महाभारतातील शंभर कौरवांचा जन्म कसा झाला. महाभारतातील आदिपर्वानुसार गांधारी ही गांधार देशाचा राजा सुबल यांची कन्या होती. कौरव धृतराष्ट्र जन्माने आंधळे होते, पण त्यांची पत्नी गांधारी ही आंधळी नव्हती. धृतराष्ट्राची इच्छा होती की आपल्या भावाच्या आधी त्याला मूल व्हावे, कारण नवीन पिढीतील पहिला मुलगाच राजा होईल. तो गांधारीशी खूप प्रेमाने बोलला, जेणेकरून तिला कसा तरी मुलगा व्हावा. शेवटी गांधारी गरोदर राहिली आणि नंतर नऊ महिने निघून गेले. अकरा महिने झाले तरी गांधारीला काहीही झाले नाही. त्यानंतर धृ धृतराष्ट्राला काळजी वाटू लागली. त्यानंतर त्यांना पांडवांना पुत्र झाल्याची बातमी मिळाली. त्यानंतर धृतराष्ट्र आणि गांधारी निराश झाले. युधिष्ठिर प्रथम जन्माला आल्याने तो साहजिकच सिंहासनाचा मालक झाला. अकरा बारा महिने उलटून गेले तरी गांधारीला मूल होऊ शकले नाही. ती घाबरली आणि विचार करू लागली की हे मूल जिवंत आहे की नाही. वैतागामुळे तिच्या पोटात दुखापत झाली, पण तरीही काहीच झाले नाही. मग तिने आपल्या एका सेवकाकडून काठी मागवली आणि आपल्या पोटात मारायला सांगितले. त्यानंतर तिचा गर्भपात झाला आणि एक काळा मांसाचा तुकडा बाहेर आला, जो पाहताच लोक घाबरले, कारण ते मानवी मांसाच्या तुकड्यासारखे नव्हते, काहीतरी वाईट आणि अशुभ वाटत होते. अचानक भीतीदायक आवाजाने संपूर्ण हस्तिनापूर शहर भयभीत झाले. कोल्हे ओरडू लागली, जंगली प्राणी रस्त्यावर आले आणि दिवसा वटवाघुळं दिसू लागली. ही सर्व अशुभ चिन्हे पाहून ऋषीमुनींनी हस्तिनापूर सोडले. सगळीकडे आवाज होता. तेव्हा गांधारीने व्यासांना बोलावले. एकदा ऋषी व्यास लांबच्या प्रवासातून परत आले तेव्हा गांधारीने त्यांची खूप सेवा केली. तेव्हा त्यांनी गांधारीला आशीर्वाद दिला की तुला माझ्याकडून जे हवे ते मागू शकतेस. गांधारीने त्याच्याकडे शंभर पुत्र होण्यासाठी आशीर्वाद मागितला. गर्भपातानंतर गांधारीने तिला बोलून विचारले, की तुम्ही मला शंभर पुत्रांचा आशीर्वाद दिला आहे, पण त्याऐवजी हा देहाचा तुकडा जन्माला आला आहे, त्याला जन्म द्या किंवा एखाद्या मातीत गाडून टाका. ते ऐकून व्यास म्हणाले, मी जे सांगितले ते पूर्ण झाले आहे. मांसाचा तुकडा आण. त्यानंतर व्यासांनी तो तुकडा तळघरात नेला आणि शंभर मातीची भांडी, तिळाचे तेल आणि सर्व औषधी वनस्पती आणण्यास सांगितले. त्यांनी त्या मांसाचे शंभर तुकडे केले आणि भांड्यात ठेवले आणि तळघरात बंद केले. मग त्याने पाहिले की एक तुकडा शिल्लक आहे. त्यानंतर त्याने दुसरे भांडे मागवण्याची आज्ञा के दिली आणि सांगितले की तुम्हाला शंभर मुलगे आणि एक मुलगी देखील होईल. असे म्हटले जाते की दोन वर्षांनी तळघरातून बाहेर आलेला पहिला मुलगा दुर्योधन होता. अशा प्रकारे सर्व भांड्यामधून मुले बाहेर आली. या शंभर मुलांना कौरव म्हणतात. अशी ही कौरवांची पौराणिक कथा आहे. आता ही किती खरी किती खोटी हे आपल्याला माहीत नाही आहे, पण जे आहे ते आप मी सांगितलेलं आहे. म्हणजे गांधारीने एकाच वेळी शंभर पुत्रांना कसा जन्म दिला हे सगळ्यांना आश्चर्य वाटलंच असेल. म्हणजे गांधारी एक नाव ज्याच्याशी क्वचितच कोणी परिचित नसेल. म्हणजे शिवभक्त, तपस्वी आणि सदैव सत्याच्या बाजूने गांधारी होती, परंतु तिच्या पुत्राच्या आग्रहामुळे तिला पांडवांशी न्याय न करणे भाग पडले. त्यांचा जन्म गांधारात झाला म्हणून त्याचे नाव गांधारी ठेवण्यात आले. आज गांधार हा अफगाणिस्तानचा एक भाग आहे, जो अजून एक गांधार म्हणून ओळखला जातो. गांधारीचा विवाह हस्तिनापूरचा राजा धृतराष्ट्राशी झाला होता. धृतराष्ट्र जन्मापासूनच अंध होते. त्यानंतर गांधारीने आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधून ठेवली होती. राजा धृतराष्ट्र आणि गांधारी यांना शंभर मुलगी आणि एक मुलगी दुशाला होती, ज्यांना आपण आज कौरव म्हणून ओळखतो. तर अशा प्रकारे समजून गेलं असेल की महाभारतातील शंभर कौरवांचा जन्म कसा झाला हे आज व्हिडिओद्वारे सर्वांना समजून गेलं असेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you, thank you so much.